नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. पण गेल्या काही दिवसांपासून ही मालिका प्रचंड चर्चेत आली आहे. कारण या मालिकेतील मुक्ताने म्हणजेच Tejshree प्रधानने या मालिकेला रामराम ठोकला आहे. तेजश्रीने आजवर अनेक लोकप्रिय मालिकांमधून भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळे तिचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. त्यामुळे तेजश्रीने मालिका सोडताच तिचे चाहते प्रचंड नाराज झाले आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेत आता नव्या मुक्ताची एंट्री झाली आहे. मुक्ता हे पात्र अभिनेत्री स्वरदा ठिगळे साकारताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे तेजश्रीबरोबर तुलना करताना प्रेक्षक दिसत आहेत. प्रेमाची गोष्ट या मालिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळेची एंट्री झाली, पण तिला प्रचंड टीका सहन करावी लागत आहे. स्वरदाने एका मुलाखतीत सांगितलं की मला लग्न झाल्यावर पुन्हा कामाकडे वळायचंच होतं. त्यासाठी मी काही ऑडिशनसुद्धा दिल्या होत्या. छोट्या पडद्यावर चांगलं काम साकारायचं होतं. मला एका चांगल्या मालिकेची ऑफर मिळाली, याचा आनंद मला खूप आहे. या मालिकेतील मुख्य भूमिका आवडल्यामुळे मी लगेचच मुक्ताच्या भूमिकेसाठी होकार दिला. Tejshree प्रधानने ही भूमिका अतिशय उत्तम प्रकारे साकारली आहे. त्यामुळे लोकांना ती आवडत होती. तिच्या जागी मी दिसल्यामुळे लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या आहे. पण माझ्यासाठी हे खूप मोठं आव्हान आहे, कारण ह्या व्यक्तिरेखेला माझ्या नजरेतून मला उभं करायचं आहे. तसेच मुक्ताची भूमिका करायला मला नक्कीच आवडेल. काहीतरी नवीन करण्याची संधी मला मिळाली आहे, असं अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही म्हटली आहे. तर मंडळी, तुमची याबाबत काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.